हे बघा, मी मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची काढत आहे. तर आपल्याला मी एक ट्रिक दाखवणार आहे, तर ती आता तुम्ही लक्षात घ्या. सुरुवातीला मी काढून दाखवते. हे बघा, अजिबात शेंगदाणे आणि हिरवी मिरची निघत नाहीये. तर हे बघा, मी याचा नट काढून घेत आहे. करचीच्या सहाय्याने मी ढिल्लं केलं होतं. तर हे नट बघा, आपलं हे नट जर फुटलेला असेल तर आपलं जे शेंगदाणे हिरवी मिरची असते, खोबरं असतं, ते निघत नाही किंवा ढिल्लं झाल्यामुळं बी निघत नाही. तर असं हे कारण असतं. तर मी तुम्हाला ही ट्रिक सांगते. हे बघा, अशा पद्धतीचा, हे बघा, अशा पद्धतीचा तुम्ही जे मिक्सरचा भांड्याचा नट असतो तो एकदम अप्रतिम असतो, एकदम असा फिट्ट आणि व्यवस्थित बसणारा असतो. हे असे नट सहसा खराब लवकर होतात, त्यामुळे हे नट अशा साईजचे तुम्ही न घेता अशा जर भेटला तुम्हाला ते मिक्सरच्या भांड्याच्या तिथं, तर तुम्ही हे नट घेऊ शकता. असा हे लवकर खराब होतो. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, दिसायला का? हे वरी असं साईजला मधात व्यवस्थित असं आणि बसला तरी व्यवस्थित बसतो. हे बघा, याच्या आधी बी मी मिक्सरच्या भांड्याचा व्हिडिओ केलेला होता, तर मी इथं तुम्हाला डबल सांगते. हे बघा, सुरुवातीपासून तर आपलं मिक्सरच्या फिरकीचं जर सामान निघालं तर तुम्हाला सुरुवातीला हे असं दोन वायसर असते, ते वायसर खाली टाकायचे, त्यावर अशी उलटी फिरकी ठेवायची आणि हे जो नट आहे ना, मी आत्ता दाखवलेला, हे अशा पद्धतीचा नट आहे ना, तो नट घ्यायचा आपल्याला. हे बघा, हे नट घ्यायचा आणि याच्यावर लावायचा. जिकून फिट्ट होत आहे तिकून फिरवायचा आहे.
आणि खालून बोटाने असं फिरकीला वर असं ढकलायचं आहे, म्हणजे नट फिट्ट होतो. झाल्याच्या नंतर आपल्याला ही करची घ्यायची आहे. करचीच्या प्रत्येक घरात असते, तर हे आपल्याला करचीच्या सहाय्याने असं फिट्ट करून घ्यायचं आहे. एकदम फिट्ट होतो, निसटत पण नाही आहे. हे बघा, अशा साईडनं आपल्याला फिरवायचं आहे, अजिबात ढिल्ला होत नाही. बघा, मी इथं फिरकी कशी बसवायची, फिरकीच्या आधी वायसर कसे टाकायचे, ही सगळी माहिती मी याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला आता मी ही सामान काढून दाखवते. इथे आपण मिक्सरला फिरून घेऊया. मी या आधीच ही ट्रिक केली होती, त्यामुळे मी तुम्हाला दाखवायचं म्हणून हे डबल व्हिडिओ करत आहे. हे बघ, जर आणखीन बारीक आवडत असेल तर थोडंसं आणखीन बारीक करू. हे बघू शकता तुम्ही किती बारीक झाले आपलं वाटण, असं अगदी बारीक झालेलं आहे. आता मी खोबरं सुद्धा काढून दाखवते तुम्हाला. इथे आपण खोबरं टाकून घेऊया आणि मी मिक्सरला फिरून दाखवते, म्हणजे तुमची शंका निघून जाते मनातली. तुम्ही छोटी गोष्ट असते ती घरी सहज कशी म्हणजे दुरुस्त करू शकता घरच्या घरी, आणि वेळेची बचत सुद्धा करू शकता, म्हणून मी ही व्हिडिओ केलेला आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता तुम्ही हे बघा बारीक निघालेलं आहे. आणखीन थोडंसं नकळत त्याच्यात थोडीशी गुटुळी राहिलेली आहे खोबऱ्याची, तर आपण आणखीन फिरू शकतो. घरीच आता हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? हे बघा, जवळून दाखवते, अगदी बारीक असं खोबरं निघालेलं आहे. हे बघा, तुम्ही घरच्या घरीच दुरुस्त मिक्सर करू शकता, फिरकी बसू शकता. छोटे मोठे कामं तुम्हाला घरच्या घरी सहज यावं, त्यामुळे मी हे व्हिडिओ केलेला आहे. तर मला माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर मित्र नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.